सर्वसामान्यांची अपेक्षा पूर्ण करणारा व्यक्ती आहे.
दोन्ही उमेदवारांना अगदी अचूक निवडलेलं आहे की ह्यामध्ये ते निश्चितपणे विजयी होणार.
महाराष्ट्राचा ब्रँड एकच होता, बाळासाहेब ठाकरे, आणि त्यानंतर या कोल्हापूर जिल्ह्याचा फक्त एकच ब्रँड आहे, खासदार सदाशिवराव मंडलिक.
जीवाचे रान करायला लागले चालेल, पण आम्ही रात्रंदिवस राबून त्यांना निवडून आणण्याची आमची इच्छा आहे.
कापशी जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मी आता माद्याळी या गावामध्ये आलेले आहे आणि काही इथं ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण थेट बातचीत करूयात. काका, आपण सध्या बघतोय की आपल्याकडे जिल्हा परिषद निवडणूक असेल, पंचायत समिती या निवडणुका लागलेल्या आहेत. खूप कमी दिवस आहेत आपल्याकडे, तर प्रचार कसा सुरू आहे या गावामध्ये?
प्रचार चांगला चालू आहे आणि आपलं सामान्य म्हणजे एकदम सामान्य गरीब कुटुंबाचा आपला उमेदवार उभा आहे रावळ, त्याला आपण निवडून आणायचं, आपलं ध्येय आहे, फक्त ध्येय आहे, बाकीचं काय नाही.
आता आपण बघतोय की माद्याळ गावातला प्रचार जो आहे तर तो सुरू आहे, सामान्य लोक इथं उभे राहिले, तर तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतं, विकास कामं होतील का?
विकास काम <clears throat> बऱ्यापैकी होणार आणि गरीबातला गरीबातला उमेदवार आहे आणि शिवसेना युतीचा उमेदवार आहे, त्यांनाच आम्ही मदत करणार. जीवाचे रान करायला लागले चालेल, पण आम्ही रात्रंदिवस राबून त्यांनाच निवडून आणण्याची आमची इच्छा आहे आणि बऱ्यापैकी पब्लिकचा आमचा सपोर्ट आहे.
तर आता काकांनी सांगितलेलं आहे की आपल्याकडे युती वगैरे जी आहे तर ती आता झालेली आहे आणि इथला उमेदवार आहेत, मग इथं प्रतिस्पर्धी सुद्धा आहे. तुम्हाला काय वाटतं या गावामध्ये काय चित्र असणार आहे सध्या?
ज्यानं गरिबी जवळून पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे, तोच उमेदवार आमच्या गावाचं प्रतिनिधित्व करावा अशी आमची इच्छा आहे आणि त्या दिशेनं आम्ही सर्व गाव एकत्र येऊन पुढे वाटचाल करत आहोत. गुरव हा आपल्या देवीचा भक्त आहे, सेवेकरी आहे, त्याला देवीनं आशीर्वाद दिला तसा आमच्या गावकऱ्यांनी सर्व मतदारांनी त्याला आशीर्वाद द्यावा, देणार हे निश्चित आहे आणि गावचा विकास पण त्यांच्यामुळेच होणार, हां, हे निश्चित आहे.
काका, आता यांनी सांगितलंय की गावचा विकास जे आहे तर ते येणाऱ्या उमेदवारामुळे होणार आहेत, मग या आधीच्या लोकांनी गावात काही विकास केला का नाही, तुमचा काय अनुभव आहे?
आधीच्या लोकांनी म्हणजे पूर्वीच्या मंडलिक साहेबांच्या काळात मंडलिक साहेबांच्याकडे भरपूर या गावात विकास झालेला आहे. आणि मग आता आमच्या की शेतकरी वर्ग काय इकडे एकदा जा तिकडे एकदा जा असं होला असेल, पण आत्ता कसं आहे, आमच्या अंबाबाईची सेवा करणारा एक गरिबाचा मुलगा आहे, असं जिथे जिथे जागी जागी लोक बोलतात आणि त्या पोराला निवडून आणायला पाहिजे असं माद्याळमध्ये शिवारात, रानात, गावात असं बोलतात. आणि त्यामुळं की गाव आमचं शक्यतो पूर्ण ढसून त्याला मतदान करायच्या हिशोबात आहेत आणि तो निवडून येईल असं प्रत्येक जणांच्या तोंडात आहे. त्यामुळं गाव आमचं त्याला मतदान भरपूर करणार.
आपल्या गावामध्ये काही विकास कामं जे आहेत तर काही पेंडिंग आहेत का? येणाऱ्या उमेदवाराकडून काय तुम्हाला अपेक्षा आहेत? कारण 5 वर्ष आपल्या आता हातामध्ये आहेत आणि आपल्याला त्याचा फायदा करायचा आहे.
निवडून आल्यानंतर तो विकास हा करणारच आणि गरिबातला माणूस आहे, देवाची सेवा भरपूर केलेली आहे आणि गरिबातला एक म्हणून आम्ही सुद्धा आमच्या संघटनेतर्फे आम्ही संतोष गोळे यांना मी पाठिंबा देत आहे आमच्या संघटनेतर्फे.
असं कॉन्फिडंटली का वाटतंय की ते पण काम करतील वगैरे? मग आधीचे लोक करत नव्हते का?
अगोदर पण करत होते, पण आता नवीन लोकांना जरा चान्स देऊया असं एक लोकांचं एक ध्येय होते आणि गरिबातला आहे, देवाची सेवा केलेली आहे, प्रत्येकाला एक एक वेळा चान्स दिल्याशिवाय कळणार नाही असं ते एक माणसाचं ध्येय आहे. बस एवढंच मी सांगू शकतो.
मग आता माद्याळचा एक चेहरा जो आहे तर तो तुम्ही आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती बदलून टाकताय, नवीन चेहऱ्याला संधी देताय, तर काय वाटतंय?
सर्वप्रथम मला हे सांगायचं आहे काय या महाराष्ट्राचा ब्रँड एकच होता, बाळासाहेब ठाकरे, आणि त्यानंतर या कोल्हापूर जिल्ह्याचा फक्त एकच ब्रँड आहे, खासदार सदाशिवराव मंडलिक. आणि त्या मंडलिक गटाच्या माध्यमातून धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई कापशी जिल्हा परिषद मतदारसंघातून सुरू आहे. पैशाचा आम्हा पाऊस या अगोदरच्या इलेक्शनमध्ये या लोकांच्याकडून झालेला आहे आणि म्हणून सर्वसामान्य गरीब कुटुंबातला प्रामाणिक आपल्या प्रगतीपथावर वाटचाल करणाऱ्या संतोष रावळ यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि यांचा जास्तीत जास्त मतांनी विजय होण्यासाठी अहोरात्र मेहनत करण्यासाठी आम्ही सज्ज आहे.
आता तुम्ही धनशक्ती आणि जनशक्ती म्हणालात, मग आता याआधी गावकऱ्यांनी धनशक्तीला पाठिंबा दिला होता असं म्हणायचं?
हो, याच्या अधिकवर सगळ्या धनशक्तीलाच पाठिंबा दिला होता, पण सर्वसामान्य कुटुंबातून लोक आलेला हा संतोष रावळ आहे, ज्याला आमच्या गावातील तरुण मंडळांनी काही बलाढ्य शेतकऱ्यांनी आर्थिक मदत करून त्याला मैदानात आणलेला आहे. त्यामुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई होणार. संतोष गुरवांचा विजय निश्चित आहे आणि तो होणार आणि कापशी जिल्हा परिषद मतदारसंघातील तिन्ही उमेदवारांचा दणदणीत विजय होणार.
आता धनशक्ती आणि जनशक्ती हा मुद्दा त्यांनी सांगितलाय, तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कसा फायदा घेताय धनशक्ती आणि जनशक्तीमध्ये काय महत्वाचं वाटतंय तुम्हाला?
धनशक्तीमध्ये इतकं मी सांगू शकत नाही, ह्याच्या आधीच काय झालं हे आता सगळे बोललेच आहेत, पण आता सगळ्या आमच्या गावकरी किंवा सगळ्या कापशी खोऱ्यातील सगळ्या लोकांनी दोन्ही उमेदवारांना अगदी अचूक निवडलेलं आहे की ह्यामध्ये ते निश्चितपणे विजयी होणारच.
इतकं कॉन्फिडंटली कसं काय तुम्ही सांगताय की, कारण प्रतिस्पर्धी सुद्धा आहेत गावामध्ये, इतरांची पण हवा दिसतेय.
कारण आहेच आहेच, पण आपला विश्वास हा महत्वाचा आहे ना. दुसरे कसे आपल्याला वाटते ना, आपल्याला सगळ्यांचा आहेच साथ, सगळ्यांची आहेच, त्यामुळं अगदी निश्चितपणे 100% येणारच ते.
नाही, प्रतिस्पर्धी पण आहेत, त्यांचं सुद्धा नाव तितकंच आहे, काम पण आहे.
ते तर लोकांच्या विचाराने तर लक्षात येईलच तुम्हाला.
तर आता आपण बघितलेलं आहे की या गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे की जो अचूक उमेदवार आहे तो या माद्याळमधल्या गावकऱ्यांनी निवडलेला आहे. तर काका, तुम्ही काय सांगाल, एक गरीब आणि सामान्य घरातला एक उमेदवार तुम्ही निवडलाय.
संतोष गुरव हा गुरव असून माद्याळ गावचे गुरव असून आणि अंबाबाईची सेवा केल्यामुळं सर्व गावकरी त्याच्या पाठीशी आहेत आणि त्याचा निश्चित विजय आहे.
काय अपेक्षा आहेत तुम्हाला त्यांच्याकडून?
सध्या अपेक्षा काय नाही, सत्तेवर गेल्यानंतर अपेक्षा सर्वसामान्यांची अपेक्षा पूर्ण करणारा व्यक्ती आहे.
बरं, मग या आधीच्या लोकांनी केला नाहीये का माद्याळचा विकास?
त्यांनी केला की केला नाही असं नाही, काही कमी प्रमाणात केलेला आहे.
त्यांनी केला विकास केला नाही.
हुतकरी हाय, यंग आहे.
काका, एकंदर गावामध्ये काय चालू घडामोडी आहेत?
घडामोडी म्हणजे अशा आहेत की नाही, शिवसेना फक्त गावात आता आम्ही विकास काम करायचं म्हणून ठरवलेलं आहे.
हा.
शिवसेनेसाठी आम्ही ताकद लावलेली आहे आणि गावातले उमेदवार आहे, कापशीतला उमेदवार आहे, कापशीतले कोळी आहेत, गावातले आपले राऊळ आहेत, त्यांना आम्ही निवडून द्यायचा प्रयत्न भरपूर करणार आणि 100% येण्याची शक्यता जास्त आहे त्यांची.
बरं. मग गावकरी हे सहमत आहेत?
गावकऱ्यांचं पूर्णपणे पाठिंबा आहे, ह्याच्याबद्दल काय गृह मांडण्याची काही गरज नाही आहे.
बरं.
त्यात काय 1000% म्हटलं तरी 100% सीट बसल्यासारखी आहे. किती पैसा जर पाऊस या गावावर टाकला तरी काय फरक पडणार नाही आहे कुणाचा.
मग तुम्हाला असं वाटतंय पैशांचा पाऊस पण पडेल?
पैशाचा पाऊस म्हणजे काय बघण्याजोगं नाही आहे असं काय, म्हणजे दिवसा बी चालू होईल आणि रात्री बी चालू होईल अशी कंडिशन आहे. तर आमच्याकडे तेवढी हे नाही, पण जनता आमच्याकडे आहे
म्हणजे मताधिक्य जास्त आहे.
अशी परिस्थिती आहे. मताधिक जास्त आहे, पैशापेक्षा आम्हाला जास्त मताधिक्याची किंमत जास्त वाटते.
मग आता तुम्ही म्हटलात की पैशांचा पण पाऊस पडतोय आणि एका साईडला मताधिक्य पण आहे, मग हे कसं मॅच होईल?
काय आहे, गावची उमेदवारी आहे, पर्याय आम्ही पहिला माद्याळमधून गावची उमेदवारी असल्यामुळे फुल पाठिंबा त्यालाच देऊ शकतो आम्ही, दुसऱ्याला का देऊ शकणार आहे, म्हणून आम्ही त्याला पूर्णपणे पाठिंबा देत आहे.
तर आता आपण बघितलंय की काका, गावामध्ये कुणाच्या चर्चा आहे, हवा कुणाची आहे, काय एकंदर?
निष्ठावान संजय मंडलिक शिवसेनेतनं तो पहिल्यापासूनच आहे आणि त्यांचे वडील काँग्रेसच्या ह्याच्यामध्ये होतं, पण याने प्रवेश घेतला ते अशा उड्या मारल्या नाही तिने इकडं तिकडं अजून सुद्धा. आणि आम्ही निष्ठावान मंडलिक साहेबांच्या पाठीची माणसं आहोत आणि गाव हे मंडलिक साहेबांचंच आहे. किती त्यांच्याकडे पैसा असला म्हणजे विरोधीकडे म्हणजे राष्ट्रवादीकडे असो जणांनी, पण ते माद्याळपुरतं तरी काय चालण्यासारखं नाही. मंडलिक साहेब आणि त्याचा पोरगा निष्ठावान असल्यामुळं आमचं मत त्यालाच आहे. आणि दुसरी गोष्ट मध्ये कार्यकर्ता बी चांगला आहे, मेन मंडलिक साहेबाचा मुलगा, बरोबर मेन गोरगरिबापर्यंत त्याची काय असेल ते हे समस्या, लोकांचे विचार ऐकून घेणं, लोकांच्यापर्यंत पोहोचणं.
बरोबर.
आम्ही सुद्धा रात्री मध्यान्हीला जरी गेलो त्यांच्या दारात तर दार उघडून आमच्याशी काय असेल विचारपूस करणं ही त्यांच्याविषयी प्रवृत्ती आहे.
आणि दुसरी गोष्ट, हे गरिबाचं पोर आहे, गुरुवाचं पोर म्हणजे हे गरिबाचं पोर, अशा पोराला एक चान्स दिला पाहिजे असं आमचं मत आहे. आणि अख्खं गाव हे मंडलिक साहेबांचंच आहे 100%, त्यात काय बदल काही नाही.
निवडणूक आणि पंचायत समिती याच्यामध्ये काय आता चुरस पाहायला मिळते?
चुरस तर जोरात चालू आहे, परंतु आमच्या भागात मंडलिक साहेबांना पूर्वपारिक मानणारे लोक जास्त आहेत. त्यामुळे हे काय संजय दादा आपले आहेत ना मंडलिक साहेब, मंडलिक साहेब म्हणजे सदाशिवराव मंडलिक यांचे चिरंजीव, त्यांच्यासारखंच होणार हो. आमच्या भागात तर पूर्वीपासूनच किती काही उदे ते कोणत्या साईडला जाईल त्या साईडला जनता जाणार.
मग येणाऱ्या काळात मंडलिकांकडून काय अपेक्षा?
आता आमची काय म्हणजे अपेक्षा, गावचा काय विकास वगैरे भागचा विकास त्यांनी केलेलाच आहे आणि करतच आहेत, त्याच्याबद्दल काय चिंता नाही. कोणीही गोरगरीब कोणीही जाऊ दे त्यांच्याकडे, कधी अहोरात्र जाऊ दे, काय टेन्शन नाही तिथे. लहान मुलं जाऊ दे, काय दवाखाना असू दे, काय असू दे, चिरंजीव सुद्धा म्हणजे आपले दादा आहेत संजय दादा, ते सुद्धा मध्ये कधी कुणाला नाकारलेलं नाही. पहाटे 5ला जाऊ दे, कामही होतच राहणार.
मादळमधली राजकीय परिस्थिती काय आहे? एक सर्वसामान्य नवीन चेहरा इथं गावात उभा आहे.
नवीन चेहरा उभा आहे, नवीन चेहराच निवडून येणार. आणि पूर्णपणे लोकांनी ठरवलं आहे, माझ्या जनतेने ठरवलं आहे की खोडवं काढून पूर्णपणे नवीन लावण करायची आणि पूर्णपणे धनुष्यबाण हा निवडून येणारच. कुणीही किती प्रयत्न केला तरी फक्त धनुष्यबाणच इथं निवडून येणार.
गावात काय वातावरण आहे, कशी चुरस आहे तुमच्यात?
चांगला आहे उमेदवार, माद्याळमधलंच दोन्ही बी असल्यामुळं वातावरण अगदी चांगलं आहे की, आणि कुठली बी म्हणजे दंगा धोपा वगैरे असं काही नाही. माणसं एकमेकाला मिसळून चांगलं, म्हणजे राजकारण हे थोडंसं असतंच त्यांच्यात, पण राजकारण बगलला ठेवून माणसं एकमेकाशी चांगली आहेत. कुठले बी म्हणजे वर असं धोका होईल असं वातावरण गावात कुठलंही नाही.
मग आता तुम्ही सांगितलं की गावामध्ये एकी आहे, एकमत झालेलं आहे, मग आयत्या वेळेला असं चित्र बदलू शकतं का?
नाही, तसं काय राजकीय वातावरणाचं वेगळंच हे असतंय, त्याच्यामुळं बदलल किंवा तशी चांगली राहतील असं हे राहतील, हे काय मला म्हणजे एवढंच सगळंच सांगता येणार नाही.
सांगितलेलं आहे की मादळगावच्या लोकांनी संमिश्र प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्यामुळं गरीब होतकरी आणि सामान्य एक उमेदवार त्यांनी निवडलाय, त्यामुळं गावकऱ्यांचा कौल हा त्या व्यक्तीला जातो हे निश्चित आहे.